नमस्कार मंडळी, कशा आहात? ठीक ना? आज आपण आलो आता आंब्याचा मळा म्हणून या ठिकाणी शेतीमध्ये आलोय. इथं मका आणि ऊस असं क्षेत्र आहे. ते आता कापायला सुरुवात करतोय आपण. चला, अशा तऱ्हेने आपण आता वैरण काढायला सुरुवात करूया.
पहिली पेंडी झाली, आता दुसऱ्या पेंडीची व्यवस्था करायला लागलोय. 6 पेंड्याच करायच्या म्हटलं, जास्त काही वैरण घ्यायला नको. 6 पेंड्या आपल्याला पुरत्यात. पावसाचं वातावरण व्हायला लागले, वर आबाळ काळवटून आले. पटपट पटपट वैरण काढून तेवढी पटकन जावे असं डोक्यात होतं. 2 पेंड्या केल्या कशा तरी, तिसऱ्या पेंडीची व्यवस्था करायला लागली आता. तिसरी पेंडी माझी झाली, आता तिसरी पेंडी आवरतो, पेंडी बांधतो, चौथी पेंडीला लगेच हात घालतो. 3 पेंड्या पूर्ण झाल्या. चौथी पेंडीचा काढतो आता लगेच. आभाळ आल्यामुळं लवकर जरा आवरायचं म्हटलं, गाईनं फिरवायचं आहे अजून. चौथी पेंडी बी पूर्ण झाली, पेंडी बांधून घेतो. जरा ऊस असल्यामुळं वैरणीची भर बी होती. वैरण काढून झाल्या, आता गाडी टाकून बी बारीक असल्यामुळे खायला चांगलं. गोट्याचं काम बघूया पहिले काय आता.
तर धाकटे मालक आता गव्हाण साफ करायला लागलेत बघा. आज स्वतः म्हणले मीच गव्हाण साफ करतो. गव्हाण साफ करायला लागलेत आता. गोट्याचं काम जवळजवळ आवरत आले. आज काय एवढी घाण नाही आहे गोट्यात. एक शेणाचे 2 पू काढले की गोटा धुवून घेऊया लगेच पटकन. तर मालक धाकटे आमचे करायला लागलेत, बघूया आता कुठंपर्यंत करत्यात. गव्हाण इथले साफ करून झाले. आता आम्हाला परत आणि जरा सुपली घेऊन झाडणी घेऊन परत साफ करावं लागेल. दादा शेण घ्या की.
हा बघा, आज स्वतः सगळे सूत्र हातात घेतल्यात, त्यामुळे मला थोडी रिलीफ मिळाल्या. आवरा दादा पटकन चला.
ऐ काय?
असं लहर आली की थोडं काम चालू असते. त्यांना देखील आवड आहे. आवड म्हणण्यापेक्षा आवड रक्तातच आहे, त्यामुळं काही विषयच नाही. शेलबीचं आता साफ करून बऱ्यापैकी आवरले, फक्त थोडं पाणी मारलं की तिचं काम आवरते. तिरूचं आता इकडे थोडं शेण काढायचं, म्हणजे बऱ्यापैकी काम आवरले. शेणाचं तर आवरते. परत आणि साफ करून घेऊया आणि पाणी मारून परत गोटा साफ करून घ्यायचा आहे. एकदा सर्व्हिसिंग मशीन आणून साफ करून परत पुन्हा एकदा पुसून घ्यावं लागणार आहे. परत आता घाण आणि धूळ जरा बसली आहे, ती एक दिवस आता सुट्टी बघून काढावं लागणार. आवरा पटकन चला लवकर, म्हणजे गोटा मला पाणी मारायला बरं बाबा. राधाचे आमच्या मोठे फॅन आहेत हे. राधाशिवाय ज्यांना करमत नाही. सकाळ दुपार संध्याकाळ तिच्या समोर असतात बरोबर इथे बसलेले. तो देखील व्हिडिओ आपण छोटा करून एक टाकूया. चला आवरा आवरा आवरा, घ्या टाका पटकन. शेण काढून झाले, आता पाणी मारा घेतले बघा. गोटा जरा धुवून घेतो आता व्यवस्थित. त्या काळ्या मॅटवर जरा शेलबी आमची घाण जास्त करते. शेण पडून परत मग सगळं डागच पडलेलं असतं, त्यामुळे आता बसून जरा स्वच्छ करायला पाहिजे. तिकडं कोपऱ्यातच जास्त घाण होते, इकडं तिरूची काय घाण जास्त नसत्या, पण शेलबीची आमच्या घाण जास्त होत्या. चला इकडला तर झालं, इकडला आवरून घेऊया पटपट पटपट पाणी मारून. पाणी मारून झाले, आता वैरणीची कुट्टी करायला घ्यायला पाहिजे. वैरण आणलेली कुट्टी करायला लागणार मशीनला.
करून झालेले आहे.
जरा पाणी काढतो तेवढं.
त्यामध्ये आपण दोन प्रकारचा आता चारा ठेवला आहे, मका आणि ऊस. आज काय तिसरा कडब्याचं क्षेत्र आपलं संपल्यामुळे कडबा आता आपल्याकडे नाही अवेलेबल, म्हणून आपण दोन प्रकारचा चारा केला आहे. त्यात आपण आता वाळा कडब्याची कुट्टी मिक्स करतोय, कारण ती करणं आता जरुरीच आहे. म्हणजे हा चारा पूर्ण ओला आहे, त्याच्यामुळे डिसेंट्री लागण्याचा प्रॉब्लेम मोठा होऊ शकतो. त्यामुळे त्याला कोरडी वैरण थोडीशी मिक्स करावी लागणारच आहे. आपण ती मिक्स करून घेऊया, ती काही अडचण नाही. इथलं काम सगळं झालेलं आहे. आता आपण शेण टाकायचं आहे. आता शेण टाकून झाले की इथलं काम होते, मग आपण गायींना फिरवायला चालू करू. ठीक आहे, चला.
फिरत होता नाही.
आता चला तिरुमलाला घेऊन फिरवून आणूया. काल फिरवलं नसल्यामुळे आज जरा कंटाळा जास्तच आहे तिचा. आज तिला फिरवायचं मला आज फिरवायला लागणारच आहे. चल बाई चल चल. शिस्ती शिस्ती चालू आहे बघा काम. नाही असे थांबत नाही, फास्ट असते ती कायम फिरायला. चला.
वाचवू नको.
चला, तिला फिरवून झाले. आता आमच्या छोट्या मॅडम शेल्बी ब्युटी क्वीन त्यांना फिरवायला निघाले. आता ह्या काय ऐकत नाहीत बघा, त्या डायरेक्ट आता उचल बागडी चालू होते यांची उड्या मारायला. त्या खूप ॲग्रेसिव्ह होत्यात. आता सुरुवात झाली बघा आता यांची. चल लवकर चल, सुरुवात झाली बघा. हे सगळ्या रस्त्यातनं आता असं चालू आहे. चल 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 लवकर पटकन. हो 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 चल. पावसाचं वातावरण व्हायला लागले, आभाळ काळावटून आलेलं आहे. अशी उड्या मारते त्यामुळं फिरवायची देखील तिला भीती वाटते. या अंगावर कोणाही तर पटकन जाते लगेच. आणि आमचा रोड हा रहदारीचा असल्यामुळे भीती वाटते. पावसाचं वातावरण झाले बघा, काळावटून आले असणे आता आत घ्यायला पाहिजे. विजा व्हायला लागलेले आहे आणि लाईट जाण्याचे चान्सेस जास्त आहेत. हो का, हे असं काम असते. कसे नाचायला आल्या बघा. ही इच्छा आहे अजून मला फिरवा म्हणून, अशी नाचायला लागली जास्त म्हणून दुसरी फेरी मारायची म्हटलं.
पण मला जास्त फिरवून चालणार नाही.
आणि आम्ही फिरवा लागले कसं नाचा लागल्या बघा. आणि आत घ्यायचं व्हिडिओ करायचा म्हटलं तोपर्यंत पावसाचं वातावरण, पाऊस चालू झाल्यामुळे आम्ही आतला बी व्हिडिओ घेऊ शकलो नाही आणि धाराचा देखील व्हिडिओ टाकू शकलो नाही. पाऊस आल्यामुळं लाईटी बी घालवल्या, तशीच धार आम्ही काढल्या आज. त्यामुळे हे दोन्ही बी व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवू शकलो नाही किंवा टाकू शकलो नाही. हे कसे पळत्या बघा आता. तिला एक दिवस जर बाहेर काढलं नाही आणि दुसऱ्या दिवशी 100% ही नाचणार, दंगा करणार.
या ठिकाणी आपलं काम आता पूर्ण झालेलं आहे. वैरण टाकले जाणार होते, गाईंना वैरण झालेले आपल्या ऑलरेडी. वल्ली वाळली असं मिक्स केलेलं आहे, कडबा थोडा मिक्स केला. आता धाराचं बी काम झालंय. राधा दूध पिऊन झालेलं आहे. राधा आता वैरणीच्या नादाला लागल्या, थोडं वैरण खायला शिकायला आले आता हळूहळू. आणि या ठिकाणी आता ब्लॉग मी संपवतोय. आपण आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. खाली लिंक दिली आहे, त्याला लिंकला क्लिक करा, शेअर करा, फॉलो करा व कमेंट्स करा. नमस्कार, जय गोमाता.